नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की परतीच्या मान्सूनसाठी पोषक हवामान राज्यामध्ये तयार होत असून विविध जिल्ह्यामध्ये कालही मुसळधार ते जोरदार पाऊस विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या परिसरात पडला असून अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आणि परतीच्या मान्सूनसाठी त्या ठिकाणी आपण बघू शकतो की पोषक वातावरण सध्या निर्माण झाले असून त्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये पाऊस सक्रिय झाला आहे. आज सायंकाळी किंवा उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस, त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट मित्रांनो, आपण खास करून बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की पणजी, लातूर या परिसरात देखील अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी हजेरी लावण्याची शक्यता आहे. रात्री उशिरापर्यंत मुसळधार ते जोरदार पाऊस मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नगर, नाशिक, इगतपुरी या घाटमाथ्यालगत परिसरात देखील मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. खास करून विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्राला अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अनेक परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, परतीच्या मान्सूनसाठी त्या ठिकाणी पोषक वातावरण निर्माण होत असून त्या ठिकाणी येत्या 1 ते 2 दिवसामध्ये राज्यात पुन्हा एकदा अति जोरदार ते मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.